या ठिकाणी मी याला गीत नाही म्हणणार. त्यांनी मूर्त्या तोडल्या, त्यांनी मूर्त्या तोडल्या, संविधानाची पायमळणी केली. ते आम्हाला विचारतात Ambedkar कोण? त्यांनी मूर्त्या तोडल्या, त्यांनी संविधानाची पायमळणी केली, ते आम्हाला विचारतात Ambedkar म्हणजे कोण? तुमच्यात जर ऐकण्याची धमक असेल, ताकद असेल तर Ambedkar म्हणजे कोण हे आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तुमची कानं उघडी ठेवून या ठिकाणी तुम्ही ऐका. ज्ञानाच्या अथांग महासागराचे नाव म्हणजे Ambedkar. ज्ञानाच्या ज्ञानाच्या अथांग महासागराचे नाव म्हणजे Ambedkar. मनुवादाच्या मुलावरती घातलेला घाव म्हणजे Ambedkar. ज्ञानाच्या अथांग महासागराचे नाव म्हणजे Ambedkar. मनुवादाच्या मुलावरती घातलेला घाव म्हणजे Ambedkar. कडकडत्या उन्हामध्ये कडकडत्या उन्हामध्ये डोक्यावरची छाव म्हणजे Ambedkar. कडकडत्या उन्हामध्ये डोक्यावरची छाव म्हणजे Ambedkar. इथल्या प्रत्येक शोषित पीडित वंचित इथल्या प्रत्येक शोषित पीडित वंचित घटकाचा आवाज म्हणजे Ambedkar. काळ्या रामाला घाम फोडणारं नाव म्हणजे Ambedkar. काळ्या रामाला काळ्या रामाला घाम फोडणारं नाव म्हणजे Ambedkar. या चवदार तळ्याच्या पाण्याला आग लावणारं नाव म्हणजे Ambedkar. काळ्या रामाला घाम फोडणारं नाव म्हणजे Ambedkar. या चवदार तळ्याच्या पाण्याला आग लावणारं नाव म्हणजे Ambedkar. याच रायगडाच्या पायथ्याशी याच रायगडाच्या पायथ्याशी शिवरायांच्या गारद्याची हाक म्हणजे Ambedkar. याच रायगडाच्या पायथ्याशी शिवरायांच्या गारद्याची हाक म्हणजे Ambedkar. स्वतंत्र समता बंधुता म्हणजे Ambedkar. स्वतंत्र समता बंधुता आणि न्याय म्हणजे Ambedkar. संविधानाचा प्रत्येक अध्याय म्हणजे Ambedkar. स्वतंत्र समता बंधुता आणि न्याय म्हणजे Ambedkar. संविधानाचा प्रत्येक अध्याय म्हणजे Ambedkar. तलवारीच्या पात्याने नाही, तलवारीच्या पात्याने नाही तर पेनाच्या शाहीने क्रांती घडवणारा क्रांतिकार म्हणजे Ambedkar. तलवारीच्या धारेने नाही तर पेनाच्या शाहीने क्रांती घडवणारा क्रांतिकार म्हणजे Ambedkar. या मातीत गाडलेला बुद्धा जिवंत करून या मातीत गाडलेला बुद्धा जिवंत करून प्रथम स्वतः बोधिसत्व बनून या मातीत गाडलेला बुद्धा जिवंत करून प्रथम स्वतः बोधिसत्व बनून आम्हाला बुद्धाचा मानवतावादी धम्म देणारा आम्हाला बुद्धाचा मानवतावादी धम्म देणारा महामानव बोधिसत्व डॉक्टर Babasaheb Ambedkar म्हणजे Ambedkar.
ज्ञानाचं प्रतीक म्हणजे Ambedkar. ज्ञानाचं प्रतीक, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणजे Ambedkar. Father of modern India म्हणजे Ambedkar. या आधुनिक भारताचा शिल्पकार म्हणजे Ambedkar. तुमच्या आहे का ताकद पुढे ऐकण्याची? आहे ना? नऊ कोटी लेकरांच्या, या नऊ कोटी लेकरांच्या डोक्यावरती मायेचा हात म्हणजे Ambedkar. या नऊ कोटी लेकरांच्या डोक्यावरती मायेचा हात म्हणजे Ambedkar. या समतेच्या रथाचं चाक म्हणजे Ambedkar. या नऊ कोटी लेकरांच्या डोक्यावरती मायेचा हात म्हणजे Ambedkar. या समतेच्या चतात रथाचं चाक म्हणजे Ambedkar. शाहिराच्या डफावरची थाप म्हणजे Ambedkar. शाहिराच्या शाहिराच्या डफावरची थाप म्हणजे Ambedkar. वामनांच्या गाण्यांचा सूर ताल म्हणजे Ambedkar. शाहिराच्या डफावरची थाप म्हणजे Ambedkar. वामनांच्या गाण्याचा सूर ताल म्हणजे Ambedkar. ज्याच्या पिढ्यान पिढ्या फेडल्या जाणार नाहीत, ज्याच्या पिढ्यान पिढ्या फेडल्या जाणार नाहीत, ज्याचे उपकार ते नाव म्हणजे Ambedkar. ज्याचे पिढ्यान पिढ्या फेडल्या जाणार नाही त्याचे नाव म्हणजे Ambedkar. मरतानाही मरतानाही मुखात असेल माझ्या, मरतानाही मुखात असेल माझ्या ते नाव Ambedkar. मरतानाही मुखात असेल ते नाव Ambedkar. जन्मताच कोरले मस्तकी, जन्मताच कोरले मस्तकी ते नाव फक्त Ambedkar Ambedkar. माझ्या विद्रोही लेखणीचा, माझ्या विद्रोही लेखणीचा इथल्या प्रस्थापितांवर असलेला, माझ्या विद्रोही लेखणीचा इथल्या प्रस्थापितांवर असलेला धाक म्हणजे Ambedkar. माझ्या विद्रोही लेखणीचा प्रस्थापितांवर असलेला धाक म्हणजे Ambedkar. आज या चवदार तळ्याला, त्या काळ्या रामाला, त्या भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला आणि त्या चैत्यभूमीच्या सागराला माझे प्रश्न आहेत, माझे प्रश्न आहेत. अरे सांगशील का रे मनूच्या पिल्ला, अरे सांगशील का रे मनूच्या पिल्ला, माझा भीम तुला कसा नडला होता? अरे सांगशील का रे मनूच्या पिल्ला, माझा भीम तुला कसा नडला होता? तुझ्या अमानवीय प्रथेला छेद देत कसा एकटा भिडला होता? अरे सांगशील का रे भीमा कोरेगावाच्या विजयस्तंभा, अरे सांगशील का रे भीमा कोरेगावाच्या विजयस्तंभा, माझ्या भीमाने तुझा सन्मान कसा केला होता? अरे सांगशील का रे भीमा कोरेगावच्या विजयस्तंभा, माझ्या भीमाने तुझा सन्मान कसा केला होता? अरे वाकला होता तुझ्या पुढे की ताट मानेने आपल्या पूर्वजांना सलाम केला होता?
अरे सांगशील का रे काळ्या रामा, अरे सांगशील का रे काळ्या रामा, माझा भीम तुझी पायरी कसा चढला होता? अरे सांगशील का रे काळ्या रामा, माझा भीम तुझी पायरी कसा चढला होता? अरे दार उघड रामा असं ओरडून बोलला होता. अरे दार उघड रामा असं ओरडून बोलला होता की लात मारून इथल्या व्यवस्थेच्या दारावरती आत शिरला होता. तुझ्याच गाभाऱ्यात येऊन, तुझ्याच गाभाऱ्यात येऊन बाप माझा कसा थाटात उभा राहिला होता. अरे सांगशील का रे काळा रामा, माझा भीम तुझी पायरी कसा चढला होता? अरे सांगशील का रे मनूच्या पुस्तका, अरे सांगशील का रे मनूच्या पुस्तका, माझ्या भीमाने तुला कसा जाळला होता? अरे सांगशील का रे मनूच्या पुस्तका, माझ्या भीमाने तुला कसा जाळला होता? याच रायगडाच्या पायथ्याशी, याच रायगडाच्या पायथ्याशी तुला जाळून माझ्या महाराजांच्या अपमानाचा बदला कसा घेतला होता? अरे सांगशील का रे मनूच्या पुस्तका, माझ्या भीमाने तुला कसा जाळला होता? अरे सांगशील का रे चौदार तळ्या, माझ्या भीमाचा स्पर्श कसा होता? अरे सांगशील का रे चौदार तळ्या, माझ्या भीमाचा स्पर्श कसा होता? अरे घेतला तुला वंजळीमध्ये तेव्हा तुझा आत्मा कसा शांत झाला होता. अरे सांगशील का रे चौदार तळ्या, माझ्या भीमाचा स्पर्श कसा होता? अरे सांगशील का रे सागरा, अरे सांगशील का रे सागरा, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला तुझ्या पाण्याचा स्तर कसा वाढला होता? अरे सांगशील का रे सागरा, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला तुझ्या पाण्याचा स्तर कसा वाढला होता? अरे भरती आली होती तुला की नऊ कोटी लेकरांनी आपल्या बापासाठी आसवांचा पूर वाहिला होता. अरे सांगशील का रे सागरा? धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. अरे जय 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 भीम. महाड चौदार ते सत्याग्रहाचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय भीम. अरे जय भीम.